व्ह्यू पाहिजे असेल तर तिकडे बघा.
नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत कैलासगड. कैलासगड ताम्हिणी गावापासून सुमारे एक तासाच्या अंतरावर आहे. आत्ता कैलासगडच्या जिथून trekking चालू होतो तिथं उभे आहेत आम्ही. आता इथून वर जायचं आहे आपल्याला. सुरुवातीपासूनच पूर्ण चढण आहे, पूर्ण तिरकी चढण आहे, वर चढत जायचं आहे. आणि मागचा व्ह्यू बघू शकता. मग गणेश, कशी आहे चढाई?
छान वाटतंय. खालून वरपर्यंत पूर्ण चढाई आहे. अजून भरपूर चढाई करायची पुढं आपल्याला, त्यामुळे जोश शिल्लक राहू द्या.
डायरेक्ट खालनं बेसपासनं पहिल्या पावलापासून कंटिन्यू चढून होय.
तुझं आता कशाला बोलतोय.
रेड्या तसं फिरावं लागतं.
मित्रांनो, किल्ले आपल्याला तिन्ही ऋतूत केलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला त्याचा आनंद पूर्णपणे मिळत नाही.
किती वाजले ते पण सांग. आत्ता किती दुपारी करतोय ते पण सांग.
आता वाजलेत 2:15 वाजलेत बरोबर दुपारच्या.
आणि मुख्य कारण आपलं लेट होण्याचं गणेश आहे.
एवढ्या भरूनच.
उन्हाळ्यात ट्रेक करायचा म्हणजे आपल्याला सह्याद्रीचं रांगडे पण दिसून येतं.
रांगडी पाना.
पावसाळ्याचे बेडके नाही व्हायचे आपल्याला. आमच्या कैलास मित्राला आम्ही सनीला खूप मिस करत आहे.
ए, उतार आली का परत? उतार आली.
गडावरचा ट्रेक सोपा आहे, फक्त पूर्ण उभी चढण आहे, त्यामुळे दमायला होते.
उभी चढाई.
बट ॲज कम्पेअर टू आपला प्रचितगडचा ट्रेक, हा ट्रेक खूप सोपा आहे. तो प्रचित गडचा ट्रेक जर बघायचा असेल तर प्रिव्हियस व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल ट्रेक कसं होतं म्हणून.
हां गणेश,
गणेश काय म्हणतात, तुमचं मत काय आहे?
मित्रांनो, व्हिडिओला आमच्या सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कर दी ना छोटी बात.
आपल्या
आत्ता आम्ही गडावर येऊन पोचलोय. तर वर गडावर आलो की आपल्याला वरून पहिले या साईडला आपण बघितलं तर इकडं मुळशी डॅम दिसतोय. पूर्ण बॅक वॉटर आहे. उन्हाळ्यामुळं थोडं पाणी कमी झालेलं दिसतंय आपल्याला. आणि गडावरची trekking चं सांगायचं झालं तर गणेश आपल्याला सांगेल किती वेळ लागला आपल्याला तर चढायला.
आपल्याला साधारण गड चढायला आता पाऊण तास लागलेला आहे. भरपूर ऊन असल्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागला. हाच ट्रेक जर तुम्ही जर सकाळी लवकर सुरू केला तर अर्ध्या तासात होऊ शकतो. उन्हामुळं खूप थकल्यासारखं होतं ट्रेक करताना, त्यामुळे थांबत थांबत यावं लागलं.
आणि जर तुम्ही उन्हाळ्याचे trekking करत असाल तर जोडीला पाण्याची बाटली नक्की ठेवा. आत्ता आम्ही ध्वजापाशी येऊन पोचलोय. आता इथून आम्ही पुढं गड फिरायला जाणार आहोत. आणि गडावरून आपल्याला घनगड आणि सुधागड हे दोन किल्ले पण दिसतात. तर आपण ते आता पुढे गेले की बघू कुठून दिसतात. चला, आत्ता सध्या ऊन खूप आहे आणि आत्ता सध्या आम्हाला जे जे सर्वात जास्त गरज आहे तर पाण्याचे टाके या साईडला आहे. तर आत्ता आपण जाऊन बघूयात की
गाईज, तुम्ही येताना तुमच्यासोबत नक्की पाण्याची बॉटल आणा.
पाणी पिण्यायोग्य आहेत का.
आम्ही तिघं म्हणून एकच बॉटल आणली होती आणि ती आमची सगळ्यात मोठी चूक ठरली आहे. त्यामुळे आता सगळ्यात पहिली गरज आमची म्हणजे पाण्याची आहे आणि पाण्याची टाकी आम्हाला भेटलेली आहे आता,
आता आम्ही जाऊन बघतोय तिथं की पाणी पिण्यायोग्य आहे का नाही.
नाहीतर परत काहीतरी खाली जावं लागेल आपल्याला बहुतेक. होय भाऊ, हे तर विषय हा.
पिण्याच्या टाक्यापाशी येऊन पोचलोय आम्ही.
पिण्यालायक नाही पाणी आहे. हा, असं जवळ.
पूर्ण अशी गुफा आहे, आतमध्ये पिण्याची टाकी, पाणी, शेवाळेवर पाण्यावर.
आपल्याला पाणी भेटलंय. आपण बघू शकतो की वरच्या लेअरवर फक्त शेवाळ आहे सगळं. आता स्वच्छ पाणी घेण्यासाठी पहिले आपण पाणी ढवळून घेतलंय सगळं, शेवाळ बाजूला झालंय. आता पाणी भरून घेऊ आपण. तुम्ही बघू शकता स्वच्छ पाणी आलंय आता, आपल्याला पिण्यासारखं पाणी आहे, स्वच्छ पाणी एकदम, आणि गार पण आहे खूप.
नुसतं गंडवू नको माणसांना, पाणी ते पण.
गडावर आत्ता सद्यस्थितीला आपण बघू शकतोय की बांधकामाचे अवशेष आहेत. खूप कमी मागे अवशेष पाहिले आपण. तिथून थोडं पुढं आलो की महादेवाचं मंदिर आहे इथं.
ह्या मंदिराचं बांधकाम आहे ना, हे जरा म्हणजे 1-1.5 वर्षापूर्वीच झालंय सगळं. याच्या आधी इथं असं काही नव्हतं, फक्त इथं फक्त शिवलिंग होती, बाकी मंदिर वगैरे तसं काही बांधकाम झालेलं नव्हतं. हे आताचं नवीन बांधकाम आहे.
आत्ता आम्ही महादेवाचं मंदिर आहे त्याच्या बाहेर बसलो आहोत आणि वातावरण एकदम मस्त झाले, असं पावसाचं वातावरण झालं एकदम. आणि दुपारची वेळ आहे, पण आम्ही खाण्यासाठी काही नाही आणलेलं. तर येता येता वाटेत आम्हाला करवंदाचं झाड दिसलं, तर तेवढे आम्ही करवंद तोडून आणली होती आणि तेच सध्या आम्ही खातोय.
आणि करवंदाचे मानकरी गणेश आहेत. गणेशला झाड दिसलं होतं सगळ्यात पहिले, पण त्यांच्या मेहनतीचं फळ आता आम्ही खातोय, ते झोपलेत गार.
आणि चव पण चांगली आहे, मस्त लागते एकदम गोड. आणि आत्ता आम्ही अर्ध फिरलोय, आता थोडा इथं ब्रेक घेऊन पुढचा गड फिरणार आहोत. तर आत्ता आम्ही मंदिराच्या बॅक साईडला उभे आहोत आणि आपण
काय इंग्लिश शब्द वापरतोय मग.
बघू शकतो की इथं मागं इथं मुळशी डॅमचं बॅकवॉटर आहे. आणि
बघू जरा टाकून बघू थोडंसं.
हे जे आपण बघतोय, हे इथं आपण जे बघतोय इथं हा घनगड किल्ला आहे आणि इकडंच त्याच्या पुढं सुधागड किल्ला दिसतोय आपल्याला.
इकडे गेली वाट. हे बघ, हे बघ, परत इकडनं ही वाट आली.
तर हे दोन किल्ले दिसत आहेत कैलासगडावरून. आणि इथं खाली उताराने आम्ही चालत आलोय गुहेकडं आणि गुहेपाशी येऊन पोहोचलोय. तर आत्ता चेक करतोय गुहेमध्ये. सरळ सरळ ते मागं बघू शकतो आपण, खूप मोठी गुफा आहे, तिथून चालू होते ते पार शेवटी मागेपर्यंत आहे. गुहेच्या आतमध्ये बघू शकतो आपण,
वट वागळा आहे. काय
थंडगार वातावरण एकदम गुहेमध्ये.
देवळी बिवळी बघू शकता तुम्ही इथं गुहेत.
देवळी आहे आणि वटबागोळ फिरतायत, खूप मोठी आहे. पण गुहेपर्यंत येण्याचा मार्ग खूप घसरडा आहे.
या पाठीमागे चला. तुम्ही बघू शकता गुहा आहे तिथं. पूर्वी भिंतीची दगडाची भिंत बांधलेली आहे त्यांनी. म्हणजे त्या गुहेमध्येच अशा छोट्या छोट्या खोल्या पाडल्यात त्यांनी भिंती बांधून.
खोल्यांचं काय काम होतं इथं? फोटो वाचता येणार नाही, नको सांगतो.